आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार भीमरावजी धोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शाहू फुले आंबेडकर कृषी महाविद्यालय आष्टी यांच्या वतीनं आष्टी येथे डॉक्टर स्वामीनाथन राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनचं सलग दुसऱ्या वर्षी आयोजन दिनांक एकोणतीस, तीस आणि एकतीसच्या दरम्यान करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन समारंभ दिनांक एकोणतीस रोजी दुपारी साडेबाराच्या दरम्यान करण्यात आला. या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्याच्या माजी ग्रामविकास मंत्री तथा भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटी सदस्य आमदार पंकजाताई गोपीनाथ मुंडे आणि पद्मश्री पोपटराव पवार यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी पंकजाताईंच्या आगमन होताच त्यांच्यावर जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी करण्यात आली. कृषी प्रदर्शनाचा परिसर हा सुशोभित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या कंपन्यांनी आपापले स्टॉल तिथे उभारलेत. त्यामध्ये शेती उपयुक्त साधने पाहण्यासाठी आणि विक्रीसाठी उपलब्ध आहेत. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक छत्रपती शाहू फुले आंबेडकर कृषी महाविद्यालय आष्टीचे प्राचार्य श्रीराम आरसूळ यांनी केले. त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य रामराव खेडकर, ॲडव्होकेट सुधीर घुमरे, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय घोल्लार, हरिभक्त परायण अनंत हंबर्डे सर, कृषी पुरस्कार विजेते बबनअण्णा झांबरे, पांडुरंग नागरगोजे, भारतीय जनता पार्टीचे आष्टी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट साहेबराव म्हस्के, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीचे संचालक भगवानराव आसेवार, माजी आमदार तथा कार्यक्रमाचे संयोजक भीमरावजी धोंडे, पद्मश्री पोपटराव पवार, माजी ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे इत्यादींनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमास जिल्हा परिषद सदस्य रामदास बडे, कृषी पुरस्कार विजेते बाबासाहेब पिसोरे, श्रीमती विजयाताई घुले, आप्पासाहेब राख, आरपीआय आष्टी तालुका अध्यक्ष अशोक साळगे, गोगो मिसाळ सर, मधुकर गर्जे, सुवर्णाताई लामरूड, नवनाथ नागरगोजे, लालाभाऊ कुमकर, पिनू जायभाय, डॉक्टर शैलेजा गर्जे, सौ दमयंतीताई धोंडे, भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे बीड जिल्हा सरचिटणीस अजय दादा धोंडे, अभय राजे धोंडे, मधुकर गर्जे, संजयजी कांकरिया, अंकुश मुंडे, माजी कृषी आयुक्त सुनील चव्हाण, बीड जिल्हा परिषदचे माजी सभापती नियामत बेग, आष्टी पंचायत समितीचे उपसभापती आदिनाथ सानप, हरिभक्त परायण दिनकरराव तांदळे, विठ्ठल बनसोडे, पांडुरंग गावडे, हरिभाऊ जंजिरे, बबनराव काकडे, कुंडलिक कासवर, भाऊसाहेब देसाई, ॲडव्होकेट रत्नदीप निकाळजे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच पंचक्रोशीतील शेतकरी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे कृषी प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी भाजपचे युवा नेतृत्व अजयदादा धोंडे यांनी विशेष परिश्रम घेतले. Tejwarta प्रतिनिधी विनोद ढोबळेसह शेख निसार आणि दिगंबर बोडखे, आष्टी.
मंत्रिपदाची शपथ घेतल्यावर पीक काढायला आला असं वाटलं आणि अवकाळी पाऊस पडल्यासारखं आमचं सगळे स्वप्न त्याच्यात धुवून गेले. स्वप्न तरी आमचे काय होते? आमच्या आईबापांनी स्वतःसाठी स्वप्न बघायला शिकवलंच नाही आम्हाला. ही गाडी असावी, हा बंगला असावा, नाही हो. आता जीएसटीची रेड झाली माझ्यावर. शेतकऱ्यांचा उद्योग असणारा उद्योग आहे ना तो. शेतकऱ्या ऊस डायरेक्ट शेतकरी तिथे घालतो, तिथे मजुराचे पोरं नोकरी करतात, तिथे वेगवेगळे लोक सप्लायचे कामं करतात, सगळा रौनक मार्केटमध्ये असतोय. पण तो बंद झाला उद्योग तर दहा कोटी रुपये या लोकांनी जमा केले. मी घेतले नाही, मीडियावाल्यांनो उगाच उत्साहात बातम्या लावू नका. मी घेतला नाही रुपया कुणाचा, पण देण्याची दानत किती आहे.
हे संस्कार कोणत्याही पैशाने कोणत्याही पदाने आपल्याला येत नसतात. मला एकाने काल विचारलं, माझे आमचे कौटुंबिक संबंध आहे, त्यांनी ते शहरी लोक होते, त्यांना नाही लक्षात आलं. ते म्हणले काय तुमचे तर लोक म्हणे तुमचे फॉलोअर जरा जास्तच आहेत, म्हणजे जास्तच करतात. म्हणजे काय जास्त? आत्महत्या केली पंकजाताई तुमच्यासाठी, काय मिळालं त्यांना आत्महत्या करून? म्हणजे काय मिळालं? एकदा जीव गेल्यावर काय मिळत असते हो? काय मिळालं त्याला? तो निराश एवढा झाला, त्यांनी आत्महत्या केली, त्याला काय मिळालं माहित नाही, पण मला असं वाटलं की जणू काय मी कोणाच्या हत्येची भागीदारी आहे. ऐकायलाच तयार नाही. एक झाले की दोन झाले की तीन झाले की पाच. शेवटी मी म्हणलं जर अजून एक आत्महत्या झाली तर मी राजकारण सोडून देईन. काय मी घाबरले नाही त्याला. मागे पुढे.
श्रीकृष्णाचा भाऊ बलराम दादा खांद्यावर नांगर घेऊन यमुना नदीचं पाणी अडवतो आणि दुष्काळी त्या परिसराला पाणी देतो. आपला देव कृष्ण बलराम हे सुद्धा शेती करत होते. गुरुच कृष्ण तर गुरुच ओळखत होता ना. आपण जे सगळे काम करतो तेच काम कृष्ण करत होता. ते काम रामायणात नव्हतं, रामायण काळात ते नव्हतं, महाभारतात ते आलं आणि त्यावेळेसपासून शेती व्यवसाय सुरू झालेला आहे. जगातल्या कोणत्या देशात गेलं शेतकऱ्यांची ओरड आहेच. अमेरिकेत शेतकऱ्याचा मोर्चा असतो, फ्रान्समध्ये बी असतो, जवळच्या पाकिस्तान प्रांतात असतो आणि जपानमध्ये बी असतो. तुम्ही आता बातम्या पाहिल्या असतील, जपानमध्ये सुद्धा शेतकऱ्यांचा मोर्चा. असे अनेक मोर्चे जगभर होत असतात, पण त्याला यायलाच नाही. हळूहळू हळूहळू प्रगती नक्कीच होईल. आणि हा मोठा समुदाय शेतकरी समाज म्हणजे जात नव्हे, शेतकरी तो कोणत्याही जाती धर्माचा असो, तो तो देशाचं संरक्षण करतो. आपल्या देशाची मिलिटरीत कोण आहे? शेतकऱ्यांचं मुलंच मिलिटरीत आहेत, तेच बॉर्डरवर छातीवर गोळ्या घालून घेऊन आपल्या देशाचं संरक्षण करत असतात. शेतकरी हा नेहमी देशाला अभिप्रेत आहे, देशाला समर्पित आहे. शेतकऱ्याशिवाय देशाचं काहीच होऊ शकत नाही. आणि म्हणून शेतकरी सुदृढ झाला पाहिजे, चांगला झाला पाहिजे. एकच मुद्दा मी सांगतो, आपले मतदारसंघात मी पंधरा दिवस पायी फिरलो. खरं म्हणजे कधी कधी एखादा मित्र मला असं म्हणत असतो, कशाला कुठं ना करताय, काय आपलं काही निर्णय घ्यायचा अजून, पण वेळ.